हाय गाईज, मी प्रतीक्षा चव्हाण. मी आज माझा फर्स्ट ब्लॉग बनवते आहे. खूप दिवसापासून ट्राय करत होते की मी कधी माझा ब्लॉग बनवेल. विचार करायचे की आज उद्या, आज उद्या. तर आज फायनली मी माझा ब्लॉग स्टार्ट करते आहे. तर मी आता माझ्या पार्लरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. तर आता क्लायंट नाही आहे, त्यामुळे मग मी बोर होऊन बाहेर बसली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर मी आता बाहेर आली आहे, बघा तुम्ही. मम्मी तर बसली आहे. हाय.
हाय.
तर क्लायंट नसल्यामुळं ती बाहेर येऊन बसली, जरा बोर होतोय म्हणून. रोड टच पार्लर आहे माझं आणि ही आहे चार्ली. चार्लीला मी खूप जीव लावतो. ती कायम इथं पार्लर समोरच बसलेली असते. आम्ही रोज तिला खायला वगैरे आणतो. बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळचं टायमिंग म्हणजे थंडीचं टायमिंग आणि आम्ही गावाकडे राहतो म्हणून इथं खूप थंडी पडती संध्याकाळची.
मी लोणीची असं.
मग आता आम्ही लवकरच पार्लर वाढून घरी जाणार आहे.
आम्ही लोणी प्रवारामध्ये राहतो, लोणी खुर्दमध्ये.
हो, आम्ही लोणी प्रवारामध्ये राहतो. तर आता आम्ही तयारी करतोय पार्लर वाढून घेण्याची. मग आम्ही गावात जाणार, दूध वगैरे घेणार, कारण की आम्ही मांजर पाळलेली आहे आणि ही जी चार्ली तिला पण दूध द्यायचं असतं, त्यामुळं आम्ही रोज दूध आणायला जातो संध्याकाळी पार्लर वाढून. मग आता आम्ही चाललोय.
हॅलो.
तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
काय?